Kewada. कशी आहे ग हॉटेलची रूम? मस्त आहे ना? आवडली तुला? पंकजच्या प्रश्नानं तन्वी भानावर आली. आ? काही बोललास का तू? तिनं विचारलं. मी विचारलं रूम आवडली का? <laughs> रूम कसली, सूट आहे हा, <laughs> तन्वी म्हणाली. ओह येस, सूटच आहे. छान आहे ना? त्यानं विचारलं. तिनं फक्त एवढंच उत्तर दिलं. Actually this is a surprise for me too बरं का. <laughs> रिअली? तन्वीला आश्चर्य वाटलं. हो हो, अगं हे मित्र काय करतील ना याचा नेम नाही खरं तर. हनीमूनला कुठे लांब जाण्याचा आपला प्लॅन नाही हे मित्रांना समजलं. मग तेव्हापासून त्यांनी माझ्या मागे टुमणं लावलं होतं की ॲटलिस्ट एखादी हॉटेलची रूम तरी घे. असं <laughs> त्यांचं म्हणणं होतं की तू काही लग्नाआधी तिच्याबरोबर कुठे डेटवर नाही गेलास तर हीच तुझ्यासाठी परफेक्ट डेट आहे असं समज. तरी मी त्यांचं काही ऐकत नाही हा. पण असं म्हटल्यावर त्यांनीच हा डायरेक्ट सूटच बुक करून टाकला. Oh, it must be expensive. तिनं अख्ख्या सूटकडे नजर टाकत विचारलं. Maybe, but nothing is expensive for precious person. You are precious for me. Pankaj तिच्या जवळ सरकला. You are looking gorgeous and sexy. तो तिच्याकडे मधाळपणे बघत म्हणाला. गॉर्जस अँड सेक्सी? हे काय नवीन? तिनं अगदी शाळकरी मुलींच्या उत्सुकतेनं प्रश्न विचारल्यासारखं दाखवलं, पण मनातून आपलं हे वर्णन ऐकून तिला थोडं गुदगुल्याच झाल्या होत्या. गॉर्जस, कारण तू खरंच खूप सुंदर दिसतेस, एखाद्या बाहुलीसारखी. You are looking super sexy in this sari. त्यानं कौतुक केल्यावर ती हसली.
ॲक्च्युली तू साडी बदल आणि तुला कम्फर्टेबल ड्रेस घालूनच चल असं मी तुला म्हणणार होतो, कारण हॉटेलमध्ये येताना साडी वगैरे म्हणजे अगदीच असं टिपिकल वाटतं ना. पण तू खरंच साडीत एवढी हॉट दिसशील असं वाटलं नव्हतं कधी. का? दिवसभर लग्नात तर साडीच नेसून होते की मी, तेव्हा हॉट नव्हतं का दिसत तुला? आता तन्वीलाही त्याची गंमत करायची लहर आली. पंकज किंचित गडबडला तेव्हा तन्वीला हसू आलं. <laughs> नाही, तेव्हाही तू दिसत असशील, पण तुझ्याकडे नीट बघायला वेळ कुठे मिळाला मला? अरे काय यार, सारखं आपलं एकदा मम म्हणा, हाताला हात लावा, उदक सोडा, ह्यातच घुसमटून गेलो होतो मी. पंकज अशा आवेशात म्हणाला की त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून तन्वीला हसू आलं. <laughs> मग आता काय विचार आहे? तिनं हसून मुद्दाम त्याला चिडवत विचारलं. विचार असा आहे की आता तुला घुसवटून टाकायचं. असं म्हणून त्यानं तिची प्रतिक्रिया यायच्या आत तिला घट्ट मिठी मारली आणि तिला पॅशनेटली किस करायला सुरुवात केली. त्याचा आवेग एवढा होता की तोल जाऊ नये म्हणून तन्वीला भिंतीचा आधार घ्यावा लागला. ती सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होत गेली. त्यानं किस करता करताच तिला आणखी घट्ट धरलं, जवळ खेचलं आणि तो तिच्या मानेवर किस करू लागला. तिचं शरीर आणखी जवळ ओढून घेऊ लागला. <sighs> तुझ्या शरीराचा गुलाबाचा गंध आहे आणि बोटात तर Kewada आहे तुझ्या, तो तिला म्हणाला आणि तिला सगळीकडे किस करू लागला. ऐक ना.
Sample complete. Ready to continue?